बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देण्याची मागणी नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेने केली आहे. संघटनेचे अध्यक्ष साहुजी बाबूराव वासमवार यांच्या नेतृत्वात आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद पाटील बोंढारकर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटनेचे व्यंकट महाराज गुळवे, साईनाथ नागेश्वर, गोविंद सोनवणे, माधव गुळवे, साई गुडमलवार, माधव सोनवणे, गणेश वासमवार उपस्थित होते.
बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळण्याकरिता आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांना स्वतः भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आज सन्माननीय हेमंतभाऊ पाटील यांनाही बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळण्याकरिता आम्ही त्यांना स्वतःहून भेटून निवेदन दिलेलं आहे. आणि हेमंतभाऊ पाटील साहेबांनी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की महायुती सरकारने आत्तापर्यंत सर्व समाजाला महामंडळ दिलेलं आहे आणि तुम्हाला बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळवून देऊ आणि तुमची मागणी आम्ही लवकरच मान्य करू, असं आश्वासन हेमंतभाऊ पाटील आज आम्हाला दिलेलं आहे, हेमंतभाऊ पाटील साहेबांनी.